सार्वजनिक आरोग्य विभाग, महाराष्ट्र शासन, राज्य आरोग्य शिक्षण व संपर्क विभाग, पुणे सादर करीत आहे.
आरोग्य संवाद जनजागृती, निरोगी आरोग्याची खरी शक्ती. आरोग्य मंथन, आरोग्य मंथन, आरोग्य मंथन, आरोग्य मंथन, आरोग्य मंथन.
नमस्कार मंडळी, आरोग्य मंथन या कार्यक्रमामध्ये आज आपल्याकडे आलेले आहेत doctor Vaijayanti Patwardhan. Doctor Vaijayanti Patwardhan madam या स्त्रीरोग तज्ज्ञ असून त्या IMAशी सुद्धा जोडलेल्या आहेत आणि याचबरोबर त्यांनी आरोग्य व्यवस्थापन तसेच आरोग्यविषयक विविध मोहिमा यांचं सुद्धा त्यांनी नेतृत्व केलेलं आहे. तर स्वस्थ नारी सशक्त परिवार हे जे आपलं शासनाचं अभियान सुरू आहे, तर या अभियानाच्या निमित्तानं माता भगिनी यांनी कुठल्या तपासण्या करून घेणं आवश्यक आहे आणि कुठल्या वयामध्ये ते अत्यंत महत्त्वाचं का असतं याविषयी एक स्त्रीरोग तज्ज्ञ म्हणून आज आपण मॅडमकडून जाणून घेऊया की कुठल्या वयामध्ये कोणकोणत्या तपासण्या भगिनींसाठी महत्त्वाच्या आहेत आणि त्या शासकीय दवाखान्यामध्ये अत्यंत मोफत अशा मिळतात, तर त्या कशा पद्धतीनं आपण करून घेतल्या पाहिजेत याविषयी आमच्या श्रोत्यांना थोडंसं मार्गदर्शन करावं.
नमस्कार.
नमस्कार.
स्वस्थ नारी सशक्त परिवार अतिशय स्तुत्य असा हा उपक्रम आपल्या शासनाने सुरू केला आहे. तुम्ही ऐकली असेल एक म्हण, स्त्री शिकली की सगळं घर शिकतं. त्यामुळे स्त्रीचं आरोग्य हा सेंट्रल पॉइंट ठेवून आणि ज्या वेळेला एखादी योजना किंवा एखादा उपक्रम राबवला जातो तेव्हा तो तिच्या एकट्यापुरता मर्यादित नसतो, तर त्यांनी तिचं कुटुंब आणि पर्यायाने सर्व समाज हा सशक्त होण्यासाठी पण ते खूप महत्वाचं असतं.
खूप महत्वाचं.
आणि त्यामुळे सगळ्यात प्रथम मी शासनाचे आभार मानीन स्त्रीरोग तज्ञ म्हणून आणि एक स्त्री म्हणून पण, की अशा प्रकारची योजना त्यांनी आता अंमलबजावणीसाठी आणलेली आहे. तर स्त्री ही अर्थातच माता, जननी, भगिनी अशी वेगवेगळी भूमिका रोजच आपण सगळ्याजणी निभावत असतो. पण असं होतं की आपल्या भारतीय स्त्रियांची पारंपरिक मानसिकता अशी आहे की पहिलं मी माझ्या कुटुंबाचं बघीन, माझ्या नवऱ्याचं बघीन आणि नंतर उरलं सुरलं हे माझ्यासाठी. पण त्यातूनच स्त्रीच्या आरोग्याच्या अनेक समस्या पण उद्भवतात आणि अनेकदा काही रोगांची सुरुवात जी तिने दुर्लक्ष केल्यामुळे त्याच्यावरती उपचार वेळेवर होत नाहीत आणि पर्यायाने तो रोग जो असतो तो बळावतो आणि त्याचा परिणाम हा पूर्ण तिच्या एकटीच्या आरोग्यावर नाही तर पूर्ण कुटुंबावरती होतो. तर हे नक्की टाळण्यासारखं असतं आणि या अभियानातनं मला वाटतं हेच अपेक्षित आहे. तर स्त्रीच्या आरोग्याचे मी म्हणेन की ढोबळमानाने कुठल्याही व्यक्तीच्या आरोग्यामध्ये 4 टप्पे असतात. बाल्यावस्था, तारुण्यावस्था, वानप्रस्थाश्रम आणि वृद्धावस्था.
अच्छा.
तर स्त्रीच्या आरोग्यामध्ये सुद्धा तिच्या जीवन टप्प्यामध्ये महत्वाचे 3 हे टप्पे येतात की ज्या वेळेला जन्मानंतर ही मुलगी वयात येते, त्याच्यानंतर ती मातृत्वाची जबाबदारी स्वीकारते आणि त्याच्यानंतर रजोनिवृत्ती आणि त्यानंतरचा काळ.
महत्वाची
तर या 3 टप्प्यावरती अनेक प्रकारच्या उलाढाली या शरीरामध्ये होत असतात आणि त्यावेळेला आपली जागरूकता ही खूप महत्वाची असते.
होत असतात. फार महत्वाची असते. बरोबर आहे की आपण बघतो की आपल्या संस्कृतीमध्ये आई एवढी बिझी असते आपली की तिच्या आरोग्याकडे स्वतःचंही लक्ष नसतं आणि एक कुटुंबाचा घटक म्हणून आपण सुद्धा आईला ही तपासणी केली आहे का किंवा आपण तपासणी करणं का महत्वाचं आहे हे सुद्धा सांगत नाही. तर ही एक या मोहिमेच्या माध्यमातून बाल्यावस्थेमध्ये कुठल्या कुठल्या आपण तपासण्या केल्या पाहिजेत, तसेच आपण जी आपली दुसरी अवस्था आहे त्यामध्ये कुठल्या तपासण्या केल्या पाहिजेत, अशा स्त्रियांच्या दृष्टीने आवश्यक तपासण्या कोणत्या कोणत्या आहेत त्या पण आपण श्रोत्यांना सांगावं.
तर मूल जेव्हा जन्माला येतं तेव्हा मुलगा किंवा मुलगी शारीरिक आंतररचना ही दोघांची सारखी असते. पण यानंतरचा जो टप्पा असतो ज्या वेळेला ग्रोथ होते किंवा वयात येणं ज्याला आपण म्हणतो किंवा ॲडोलेसन्स ही ती अवस्था असते आणि यावेळेला मात्र मुलगा आणि मुलगी यांच्या शारीरिक मानसिक वाढीमध्ये एक ठळक असा फरक व्हायला सुरुवात होते.
म्हणतो. बदल व्हायला.
तर मुलगी वयात येते म्हणजे तिची मासिक पाळीची सुरुवात होते, जे एक उघड बाह्य लक्षण असतं, जे तिला स्वतःला तर कळतं पण बाकी सगळ्यांना सुद्धा दिसतं.
हो.
आणि हा टप्पा जो असतो हा पूर्णपणे तिच्या भवितव्यासाठी किंवा भावी आरोग्य भावी आयुष्यामध्ये तिच्यावरती ज्या काही मातृत्वाच्या जबाबदाऱ्या येणार आहेत त्या दृष्टीने तिच्या अंतर्गत अवयवांची आणि बाह्य अवयवांची वाढ आणि विकास होण्याचा टप्पा असतो.
भवितव्याचा आयुष्याचा. टप्पा असतो.
तर मुलगी वयात येण्याचं वय हे साधारणपणे 12-13 वर्ष असतं. पण हल्लीच्या काळामध्ये हे सुद्धा वय थोडंसं कमी होतंय, म्हणजे अगदी 11व्या वर्षी मुलींना मासिक पाळी सुरू होते आणि कधी-कधी लेट म्हणजे 15-16व्या वर्षापर्यंत पण पाळी येणं हे लांबू शकतं.
पाळी येऊ शकते.
अर्थातच हा पाया असतो तिच्या प्रजननक्षम आयुष्याचा, म्हणजे रिप्रोडक्टिव्ह आयुष्याचा, आणि त्यामुळेच या वेळेला तिची वाढ ही पूर्ण विकसित पद्धतीने होता यावी यासाठी तिचं पोषण खूप महत्वाचं असतं.
रिप्रोडक्टिव्ह. पोषण
आणि ती निरोगी असणं हे महत्त्वाचं असतं.
बरोबर.
आणि म्हणून अशा वेळेला सगळ्यात महत्त्वाचं जे लक्ष तिने स्वतः पण तिच्याबरोबरच तिच्या कुटुंबियांनी द्यायला पाहिजे, ते म्हणजे तिचं हिमोग्लोबिन.
हं.
म्हणजे शरीरामध्ये रक्ताची कमतरता ज्याला साध्या भाषेत म्हणतो, तर ते हिमोग्लोबिनचं प्रमाण तिचं नॉर्मल असणं हे महत्त्वाचं आहे.
कमतरता. हं.
कारण हिमोग्लोबिन हा ऑक्सिजन आहे आपल्या शरीराचा आणि त्यामुळे त्या ऑक्सिजनवर तिच्या सगळ्या अंतर्गत अवयवांची विकास, वाढ या सगळ्या गोष्टी अवलंबून असतील.
हं. विकास.
म्हणून हिमोग्लोबिन तपासणी ही अत्यावश्यक असते. या वेळेला तिचं पोषण नीट होणं हे खूप महत्त्वाचं असतं आणि म्हणून सर्वांगीण आहार हे खूप महत्त्वाचं असतं.
हं.
यावेळेला काही हॉर्मोन बदल शरीराच्या आतमध्ये होतात आणि त्याचे काही दृश्य अशी लक्षणं किंवा काही वेळेला काही प्रॉब्लेम्स हे सुद्धा मुलींना जाणवतात, ज्याच्यामध्ये मुख्यतः मासिक पाळीच्या तक्रारी हे खूप कॉमन लक्षण असतं.
हं. अच्छा.
तर अशा वेळेला पहिली सुरुवातीला मासिक पाळी सुरू झाल्यानंतर काही महिन्यांनी किंवा एखाद्या वर्षाच्या अंतराने ही पाळी स्थिरावणं हे अपेक्षित असतं.
हं, हं. अच्छा.
पण अशा वेळेला ते जर झालं नाही तर डॉक्टरांची तपासणी ही महत्त्वाची असते. ज्या वेळेला सोनोग्राफी किंवा इतर हॉर्मोन टेस्ट करून आणि इतर काही त्रास आहे का हे बघणं हे गरजेचं असतं. कुठलीही गोष्ट जितक्या लवकर त्याचं निदान होईल तितक्या लवकर त्याच्यावरती इलाज आणि जो साध्या स्वरूपामध्ये असतो असा होऊ शकतो.
हं.
तेव्हा वयात येताना मुलींसाठी त्यांचं हिमोग्लोबिन नॉर्मल राखण्याच्या दृष्टीने सुयोग्य आहार, पुरेसा व्यायाम, जो की हल्लीच्या काळामध्ये पुन्हा एकदा मुलींचे क्लासेस, करिअर्स किंवा खाण्यापिण्याच्या अयोग्य सवयी याच्यामुळे वजनाच्या समस्या, पॉलिसिस्टिक ओव्हेरियन डिसीज अशा अनेक प्रकारचे विकार सुद्धा या वयामध्ये आम्हाला दिसतात.
व्यायाम. हं.
आणि म्हणून नॉर्मल आयुष्यासाठी हिमोग्लोबिन आणि पोषण व्यवस्थित ठेवावं आणि त्याचबरोबर पुरेसे व्यायाम पण करावे. याचबरोबर मानसिक डेव्हलपमेंट नीट व्हावी, कारण या वयामध्ये काय होतं की लैंगिक आकर्षण मुलांबद्दल निर्माण होणं हे पण स्वाभाविक असतं.
हं. हं. हं.
आणि म्हणून आपल्याकडे मैत्री क्लिनिक्स आहेत किंवा तुमच्या माहितीमध्ये कोणी तुमचे वैयक्तिक डॉक्टर असतील तर यांच्याकडनं आपण आपली सुरक्षितता हे प्रत्येक मुलींनी जाणून घेणं ही खूप महत्त्वाची गोष्ट असते.
हं, हं, हं. हं, हं. जाणून घेणं आवश्यक.
जेव्हा प्रत्येक महिला आरोग्यदायी असेल तेव्हाच विकसित भारताची तयारी संपूर्ण होईल.
एक बेटी का सामर्थ्य, उसकी शिक्षा, उसका कौशल सिर्फ परिवार ही नहीं, समाज की, राष्ट्र की दिशा तय करती है।
माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदीजी यांची प्रेरणा घेऊन महिलांच्या उत्तम आरोग्यासाठी देशव्यापी व्यापक अभियान सुरू होत आहे, ज्या अंतर्गत देशभरात आरोग्य शिबिरांचे आयोजन केले जाईल. त्याचबरोबर आठव्या पोषण महिन्याचीही सुरुवात होत आहे आणि प्रधानमंत्री मातृवंदना योजनेमध्ये अर्ज करण्यासाठी विशेष मोहीम राबविली जाईल. अधिक माहितीसाठी आपल्या जवळच्या आयुष्मान आरोग्य मंदिर, सामुदायिक आरोग्य केंद्र, सरकारी रुग्णालय आणि अंगणवाडी केंद्राशी संपर्क साधा.
बरोबर आहे मॅडम, की आपण या अवस्थेमध्ये कशी काळजी केली पाहिजे? म्हणजे मासिक पाळी असेल, हिमोग्लोबिन, आहार या सुद्धा गोष्ट विकासाच्या दृष्टीनं महत्त्वाच्या आहेत. आता याच पद्धतीनं दुसरी अवस्था म्हणजे मातृत्वाची अवस्था. तर ही मातृत्वाच्या अवस्थेमध्ये महिलेनं कुठल्या कुठल्या तपासणी करून घेणं आवश्यक आहे?
तर मातृत्व ही निसर्गाने स्त्रीच्या शरीरावर दिलेली अत्यंत मोठी आणि जबाबदारीची गोष्ट आहे. आणि त्यावेळेला मातृत्वामध्ये काय असतं की स्त्री स्वतः आणि तिच्या पोटामध्ये वाढणारा गर्भ या दोघांचं आरोग्य हे त्या स्त्रीच्या एकूण दिनचर्येवर अवलंबून असतं. आणि म्हणून पहिली गोष्ट आहे ती वयाचाच प्रश्न आहे की मातृत्वासाठी योग्य वय कुठलं?
योग्य वय कोणतं?
हां, तर खूप लहान वयामध्ये पूर्वी आपल्या समाजामध्ये किंवा अजूनही काही भागामध्ये लहान वयामध्ये मुलींचं लग्न केलं जातं. तर अशा वेळेला मुलीची वाढ विकास पूर्ण झालेला नसतो आणि अशा वेळेला मातृत्व जर तिला सहन करायला लागलं तर त्याचा दुष्परिणाम हा तिच्या शरीरावरती होऊ शकतो.
शरीरावर.
त्यातनं प्रसूतीमध्ये बाळाविषयी किंवा आईविषयी काही गुंतागुंती होणं, प्रसंगी जीवाला धोका उद्भवणं असं पण होतं. आणि म्हणून सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे वय. आणि म्हणून मुलीचं वय लग्नाच्या वेळेला 18 पाहिजे आणि मातृत्व 20 वर्षाच्या आधी नक्की तिने ती जबाबदारी तिच्यावर लादली नाही गेली पाहिजे.
18 वर्ष
तेव्हा योग्य वय मी म्हणेन की साधारण 25च्या आत पहिलं मूल झालं तर ते तुलनेने धोके हे कमी असतात.
कमी असतात.
आता अजून एक आपल्याकडे पारंपरिक समज असतो की दिवस गेले की 7व्या महिन्यात नाव घालू, 5व्या महिन्यात नाव घालू.
हं. हं, हं, हं.
तर याही बाबतीमध्ये मी नक्की आपल्या मैत्रिणींना सांगेन की ही मानसिकता आता आपल्याला बदलायची आहे. तर खरं म्हणजे आपल्या घरी साधे पाहुणे येणार असतील तरी सुद्धा आपण किती पुरणाची तयारी, वाटण सगळं करून ठेवतो की नाही.
हं, हं, हं.
मग इथे तर एक नवीन पाहुणा आपल्या घराण्यासाठी जो महत्वाचा आहे तर तो येणार असतो.
हां.
तर त्याची तयारी ही दिवस जायच्या आधीपासून केली गेली पाहिजे.
हां.
म्हणजे दिवस जायच्या आधीच जर त्या जोडप्याने ठरवलं की आता मला मूल व्हायला पाहिजे तर 2-3 महिने आधीपासून त्यांनी काही काळजी घ्यायला पाहिजे. आणि ज्याच्यामध्ये दोघांनी आपलं हिमोग्लोबिन, रक्तातलं साखरेचं प्रमाण, नंतर इतर कुठला शारीरिक आजार ज्याच्यामध्ये मुख्यतः लिंग सांसर्गिक आजार, ज्याला लैंगिक आजार म्हटलं जातं, तर त्याची तपासणी ज्याच्यामध्ये VDRL taste येते किंवा HIV taste असते, तर या गोष्टींची तपासणी केली पाहिजे.
हं. हं, हं.
या व्यतिरिक्त आत्ताच्या काळामध्ये आम्ही स्त्रीरोग तज्ज्ञ संघटनेनी जे एक मिशन घेतलंय ते थॅलिसेमियाच्यासाठी आहे.
हं. हं, हं, हं.
कारण थॅलिसेमिया मुक्त भारत हे आपल्या माननीय पंतप्रधानांचं सुद्धा एक स्वप्न आहे आणि त्या दृष्टीने दोघांनीही थॅलिसेमियाची एक रक्त तपासणी करून घेणं हे सुद्धा एक
हो. मग.
महत्वाची तपासणी आहे. यातल्या बहुतांशी टेस्ट हे आपल्या सरकारी दवाखान्यामध्ये मोफत उपलब्ध असतात.
हं.
फक्त नियोजन आपण करावं लागतं आणि त्यामुळे पती पत्नी आणि तिचे कुटुंबीय दोघांनी याचा विचार आधी केला पाहिजे.
हं.
मग जेव्हा ॲक्च्युली दिवस जातात. मग त्यावेळेला पाळी चुकल्याबरोबर साधी टेस्ट म्हणजे लघवीची तपासणी, यातनं प्रेग्नन्सी टेस्ट जर केली की गरोदरपण आहे का याची तपासणी करून घेणं हे महत्त्वाचं असतं.
हं.
पुन्हा एकदा आपल्या योजनांमध्ये सर्व ठिकाणी ही योजना शहर, खेडी सगळ्या ठिकाणी उपलब्ध असते. नंतर पहिल्या त्रैमासिकामध्ये दिवस गेल्याबरोबर लगेचच ही गरोदर मातेची जी तपासणी आहे ही आपल्याला तिची नाव नोंदणी करणं ही आवश्यक गोष्ट असते.
आवश्यक.
नाव नोंदणीला एकदा का तुम्ही दवाखान्यात गेलात की पुढच्या तपासण्या आपोआप आपल्याला उपलब्ध होऊन मिळतात.
आपल्याला मिळू शकते.
तर त्याच्यामध्ये पहिल्या तिमाहीमध्ये एकदा तरी सोनोग्राफी करणं ही महत्वाची गोष्ट असते, ज्यामधनं गरोदरपणाचं निदान होणं, एक गर्भ आहे की एकापेक्षा जास्ती गर्भधारणा आहे, बरोबर गर्भाची वाढ, हृदयाचे ठोके हे सगळं नीट सुरू झालेलं आणि त्याचबरोबर मेंदूचा विकास सुरुवात झाली आहे ना, या सगळ्या तपासण्या पहिल्या 3 महिन्यामध्ये आपल्याला कळू शकतात.
हं. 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 करणं आवश्यक.
हां. यानंतर मधलं जे त्रैमासिक असतं म्हणजे 4 महिने ते 6 महिने, तर या वेळेला बाळ वाढायला सुरुवात होते आणि त्याचे सगळे अवयव जे असतात त्याची पण ग्रोथ व्हायला सुरुवात होते.
हं, हं. हं.
तर अशा वेळेला महिन्यातनं किमान एकदा ही तपासणी महत्वाची असते, ज्यामध्ये स्त्रीचं वजन, उंची, लघवीची चाचणी, हिमोग्लोबिन पुन्हा एकदा, रक्तगट, बाकी ब्लड टेस्टच्या आधी आपण बोललो त्या सगळ्यांचं निदान, रक्तातली साखर, थायरॉइडच्या चाचण्या आणि सोनोग्राफी या किमान तपासण्या प्रत्येक गरोदर स्त्रीने करून घ्यायला हव्या आहेत.
महत्वाचं. हं. हं.
आपल्या परिस्थितीप्रमाणे आणि सोयीप्रमाणे सरकारी दवाखान्यामध्ये आपल्यासाठी या सगळ्या तपासण्या मोफत उपलब्ध असतात. मग शेवटच्या त्रैमासिकामध्ये पुन्हा एकदा शारीरिक तपासणी, बाळाची तपासणी याबरोबरच हिमोग्लोबिन, साखर आणि सोनोग्राफी या तपासण्या खूप महत्त्वाच्या असतात, ज्याच्यामधनं डिलिव्हरी निर्धोक होईल ना, त्याच्यामध्ये काही धोका आता उद्भवायची शक्यता आहे का, अशा अनेक गोष्टीचं निदान हे आपल्या डॉक्टरांना कळू शकतं.
हं. महत्वाचं. हं. कळू शकतं.
आणि जर त्यांना निदान आधी माहिती असेल कुठल्याही धोक्याबद्दल तर ते काळजी आधी घेऊ शकतात. डिलिव्हरीची जागा सुद्धा त्याप्रमाणे निश्चित करता येते. पूर्वी जे आपण म्हणायचो की पहिली डिलिव्हरी माहेरी व्हायला पाहिजे, तर माहेर जर तेवढ्या सुविधा असलेली जागा असेल तर अवश्य माहेरी करावी, पण सुविधा याला प्राधान्य दिलं जावं, नुसत्या रूढी परंपरा पाळायचा हा काळ नाहीये.
हं, हं.
आणि यामध्ये मला वाटतं स्त्री बरोबरच तिच्या कुटुंबियांचा सहभाग हा खूप महत्वाचा आहे.
बरोबर आहे. जसं की मॅडम आपण म्हणालात, की बाळंतपण हे दवाखान्यात व्हायला हवं आणि आता आमचे दवाखानेसुद्धा हे महिलांसाठी एक माहेरघर या स्वरूपाचेच विकसित झालेले आहेत आणि बऱ्याच मोठ्या प्रमाणात या सर्व डिलिव्हरी आता हॉस्पिटल डिलिव्हरी म्हणून होऊ लागलेत आणि त्यामुळे आपल्याला खूप फायदेसुद्धा आपल्याला त्याचे दिसून येत आहेत.
बरोबर.
याच पद्धतीनं मॅडम, की आता आपण बघतो की महिलांमध्ये सर्व्हायकल कॅन्सर असो किंवा ब्रेस्ट कॅन्सर असो किंवा ओरल कॅन्सर असो, या बाबतीमध्ये महिलांनी कुठली काळजी घ्यायला हवी आणि कुठल्या तपासण्या कधी करून घ्यायला हव्यात?
दुर्दैवाने आपला समाज जसजसा प्रगत होत चाललाय किंवा विज्ञानही खूप प्रगत स्वरूपामध्ये आता आपल्याला सोयी सुविधा आहेत, परंतु त्याचीच दुसरी बाजू अशी की लाईफस्टाईल डिसिजेस ज्याला म्हटलं जातं, म्हणजे अयोग्य दिनचर्येमुळे होणारे विकार, तर त्याचंही प्रमाण एकीकडे आपल्याला खूप वाढताना दिसतं, ज्याच्यामध्ये ब्लड प्रेशर, डायबिटीस याचबरोबर कॅन्सरसारखा विकार जो खूप मोठ्या प्रादुर्भावाने आपल्याला आता दिसतो.
लाईफस्टाईल डिसीजेस, विकार. दिसतोय.
स्त्रियांच्या कॅन्सरबद्दल बोलायचं झालं तर स्त्रियांमध्ये सगळ्यात जास्त प्रादुर्भावाने आपल्याला आढळतो म्हणजे स्तनाचा कॅन्सर आणि गर्भाशयाचं मुख किंवा सर्विक्स याचा कॅन्सर. तर या दोन्ही गोष्टी ज्या आहेत त्या मी म्हणेन दुर्दैवाने लहान वयाच्या स्त्रीला पण होऊ शकतात. पूर्वी आपल्याला वाटायचं की कॅन्सर हा म्हातारपणचा आजार आहे, तर तसं नाही, अगदी तिशीत सुद्धा कॅन्सर हा स्त्रियांना होऊ शकतो. आणि सुरुवातीला अतिशय शांतपणे किंवा फार त्रास न देणारा असा हा रोग असल्यामुळे अनेकदा लक्षात येतं की काहीतरी कुठेतरी वेगळं होतंय, पण त्याला पुढे काय करावं हे माहीत नसतं. काही वेळेला दुर्लक्ष, काही वेळेला अज्ञान या कारणाने सुद्धा निदान उशिरा होतं आणि मग मात्र गोष्टी बऱ्यापैकी हाताबाहेर गेलेल्या असतात. तर स्त्रियांच्या स्तनाच्या कॅन्सरच्या प्रतिबंधात्मक उपायामध्ये स्तनाची मॅमोग्राफी हा अत्यंत सोपा आणि आपल्याकडे शासकीय दवाखान्यांमधनं सुद्धा उपलब्ध होऊ शकणारा असा तपासणीचा प्रकार आहे. आता मॅमोग्राफी ही एक एक्सरे किंवा सोनोग्राफी सारखीच तपासणी असते, ज्याला आपल्याला ॲडमिट व्हावं लागत नाही, काही काटछाट करावी लागत नाही. तर ही तपासणी OPD बेसिसवरती होत असल्यामुळे आपण ही तपासणी नियमित करून घेणं, विशेषतः 40 नंतर तर आम्ही नक्की या तपासण्या सांगतो, परंतु ज्यांच्या घरामध्ये अशी हिस्ट्री असेल किंवा आपल्याला स्वतःला स्तनामध्ये काही प्रॉब्लेम वाटत असेल, आपल्या डॉक्टरांनी सांगितलं असेल, तर ती नक्की करून घ्यायला पाहिजे. तसंच दुसरं कॅन्सर जो आहे सर्वायकल कॅन्सर किंवा गर्भाशय ग्रीवेचा कॅन्सर, पुन्हा एकदा लहान वयात होणारा कॅन्सर. किती लहान तर लैंगिक संबंध सुरू झाल्यापासून फक्त पहिली 5 वर्ष ह्या वयाचा टप्पा हा सुरक्षित असा मानला जातो. म्हणजे एखाद्या मुलीचं लग्न जर 20व्या वर्षी झालं असेल तर 25 नंतर सुद्धा तिला हा धोका असतो आणि त्याचा प्रतिबंध किंवा त्याच्यासाठी ज्या तपासण्या आहेत त्याच्यामध्ये सुद्धा पुन्हा एकदा OPD वरती होऊ शकणारी ही तपासणी आहे, ती म्हणजे पॅप्समियर, म्हणजे सायटॉलॉजी, म्हणजे गर्भाशयातनं ज्या पेशी झिरपतात त्याचं एक स्क्रेपिंग घेतलं जातं आणि त्या कॅन्सर पेशी त्याच्यात येतात का, एवढी साधी ही तपासणी आहे की ज्याला 10 ते 15 मिनिटं लागतात, मोफत ही तपासणी असते. आणि जर ही टेस्ट आपली निगेटिव्ह आली तर आपल्याला पुढे काही दिवस त्याच्याबद्दल विचार पण करायची गरज नसते. फक्त त्या तपासणीसाठी आपण दवाखान्यात जाणं हे महत्त्वाचं असतं. अनेक ठिकाणी शिबिरं होतात, आपल्या सरकारी सुविधांमध्ये पण या गोष्टीचा लाभ असतो आणि त्यामुळे या तपासणी नक्की आपण करून घ्यायला पाहिजे.
खूप सुंदर रीतीनं मॅडमनी आपल्याला मार्गदर्शन केलेले आहे की स्त्रियांच्या आरोग्यविषयक समस्या आणि आता सध्या आपली जी सुरू असलेली मोहीम आहे या मोहिमेमध्ये बऱ्याचपैकी तपासण्या ह्या मोफत शासकीय दवाखान्यामध्ये केल्या जातात आणि या ठिकाणी प्रत्येक महिला भगिनींनी आपली तपासणी करून घेणं आवश्यक आहे. त्याच पद्धतीनं आपण एक कुटुंबाचा घटक असल्यामुळे आणि प्रत्येक महिला ही आपली बहीण, आपली आई, आपली पत्नी आणि आपली मैत्रीण या अशा विविध भूमिकांमधून ती आपल्यासोबत असते. या माता भगिनींचं काळजी घेणं आपलंसुद्धा तेवढंच कर्तव्य आहे. त्यांना मोटिवेट करणं हे सुद्धा आपलं प्रत्येकाचं कर्तव्य आहे. आज या ठिकाणी मॅडम आल्या आणि खूप सुंदर आणि साध्या पद्धतीनं या अत्यंत महत्त्वाच्या तपासण्या कोणत्या असतात, अवस्था आपल्या जीवनाच्या कोणत्या कोणत्या आहेत आणि कुठल्या तपासण्या आपण करून घेतल्या पाहिजेत याविषयी अत्यंत सखोल असं मार्गदर्शन आपल्या श्रोत्यांना त्यांनी केलेलं आहे. मॅडम, आपले खूप खूप धन्यवाद की आपण आपला व्यस्त वेळ काढून या कार्यक्रमासाठी आलात आणि एक सामाजिक जबाबदारीनं शासनाच्या सोबत आपण नेहमी सोबत असता, असेच सोबत राहा आणि आमच्या श्रोत्यांना असेच वेळोवेळी मार्गदर्शन करत राहा. आपण आल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद सर, मला इथे बोलावण्याबद्दल तुमचे मनापासून आभार. आपल्या सर्व श्रोते, भगिनी आणि बंधू आणि त्यांचे कुटुंबीय या सगळ्यांना एकच सांगेन की प्रतिबंधात्मक उपाय हे नुसत्या उपायांपेक्षा जास्ती महत्त्वाचे असतात आणि त्यासाठी आपली जागरूकता जी या माध्यमातून आपण करायचा प्रयत्न करतोय तर त्याचा नक्की लाभ घ्या. स्वस्थ नारी सशक्त परिवार हा जो आपला मूल मंत्र आहे या अभियानाचा, त्यामध्ये सहभागी व्हा आणि जे काही तुम्हाला शक्य आहे तुमच्या जवळपासच्या सरकारी केंद्रामधून त्या सगळ्या तपासण्या आपल्या आपल्या टप्प्याप्रमाणे करून घ्या आणि स्वस्थ राहा, निरोगी राहा.